Hello friend, good evening, नमस्कार. लाईट गेलेली दिसतीये. ऊन तर फारच पडलंय बघा. ऊन खूप लागते. आता थंडीचे दिवस संपलेत आणि उन्हाळ्याचे दिवस आलेत आता. तर हे बघा, हे आमचा हरभरा आताशी ह्याला ढाळे लागलेत आणि आत्ता इथून पुढं हा हरभरा खायला येणार आणि तिथून पुढं काढायला येणार, कारण हा हरभरा उशिरा पेरलाय. आणि ते तिकडं बघा, इथून दिसत नाही. हे बघा इकडं हे काढायला आलाय हरभरा, बॅक कॅमेऱ्यानं दाखवते. हे बघा, हे सगळं काढायला आले का तर हे आधी पेरले आणि हे महागून पेरलेल्याची दशा. आता हे हरभरा सुकायला लागले बघा. पाणी द्यायला आले, पिंकलर जोडून ठेवलंय तिकडं, तिकडलं वरचं भिजन झालं नाही त्यामुळं इकडलं राहिलं ही वडिलाच्या शेतातलं. तर आधी म्हणलं आलते हरभऱ्याकडं ते तुम्हाला दाखवावं म्हणलं ही सिस्टम कशी येते, कारण हे खूप म्हणजे एक दोन महिने एक दीड महिन्यानं लांब उशिरा पेरलेलं ही आणि ही एक दीड महिन्यानं आधी पेरलेलं आहे. तर हा काढाय आलाय. हा आता फुलं लागून ह्याला ढाळे लागलेत आता असे छोटे छोटे कोवळेकच आहेत हे बघा. आणि खूप चविष्ट लागतात हा ह्याचे हिरवे मोठ्या हरभऱ्याचं मी काही खाल्लं नाही, पण हिरवे ढाळे खूप चविष्ट लागतात ह्याचे. तर बघून घ्या. आणि कोणाकोणाच्या इथं असं मॅक्सिशन हरभरा आहे ते पण कमेंट करून नक्की कळवा. तर फ्रेंड्स, जीवन हे एकदाच आहे, मन मारून नाही तर मन भरून जगा. आणि आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. असं म्हणजे खूप महत्त्वाच्या विषयावर व्हिडिओ होणार आहे हा. तर त्याआधी चॅनेलवर कुणी नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. आता काही बोलणं माझं अडकतंय कारण माझा मोबाईल हँग होतोय त्यामुळं अडकते. तसंच कसं बसं व्हिडिओ बनवायला लागले मी. तर सुशील कोळेकर, युवराज ढगे, श्याम साठे असे बरेच लोक आहेत ज्यांनी माझ्यासोबत व्हिडिओ बनवलेत. तर त्या संदर्भात मी बोलणार आहे. तर एकही व्यक्तीची कमेंट नाही की बाबा हा छान आहेत मस्त आहेत. कमेंट काय केल्यात, हा कोण आहे, हा कोण भेटला. एक तर रामेश्वर म्हणून कोण आहे, त्याला आई बहीण नसल्यासारख्या तिने एवढ्या घाण घाण कमेंट केल्यात मला की विचारूच नका.
त्या माणसाला कदाचित माझं देखवत नाही. मी कोण्या जेंट्ससोबत व्हिडिओ काढला किंवा व्हिडिओ बनवायलेले दिसला किंवा एखादा नवीन जेंट्ससोबत व्हिडिओ आला की तो इतक्या घाण कमेंट करतो की त्याला त्याच्या आईनं शिव्याच्या बोळा बोळा दिलेला आहे जन्माल्या जन्माल्या. त्याला दुधाचा बोळा दिला नव्हता, शिव्याचा दिलता, म्हणून तो तसा शिव्या देतोय मला. एक काम कर, तुझ्या नजरात तुझी बहीण आठव आणि तुझ्या बहीण आठव. समज मी तुझी बहीण आहे आणि तू तुझ्या बहिणीला शिव्या देतोय, मग तुला काय वाटेल आणि तुझ्यावर काय बीतल ते बघ विचार करून एकदा. रामेश्वर कोण आहेस ती, जो माझ्या व्हिडिओ खाली सतत शेण खातो, घाण घाण कमेंट करतो. हा झाला कमेंटचा विषय. ठीक आहे, जास्तीत जास्त मला कमेंटवर व्हिडिओ बनवायचाच नाही आहे. आणि इंस्टाग्रामवर तर एवढ्या फालतू कमेंट करतात ना, एवढे त्या सोशल मीडियावर लोक आहेत ना, बाबा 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 विचारूच नका. पण मी लक्ष न देते, कारण मी डिप्रेशनमध्ये गेले होते. डिप्रेशनमधून आता बाहेर आले, आता मला व्यवस्थित वाटते. मी जॉब पण करू शकते आणि जॉब करायला जाणार आहे. आता कालची गोष्ट, आईचे माझे थोडे काय भांडणं झाले. आमचे भांडणं ह्याच्यापेक्षा जोरात जोरात भांडणं झालेली. तर काही लोकांनी कमेंट, हां हिनं कोणासोबत बी व्हिडिओ काढती म्हणूनच हिची आई हिला मारती, हिचा बाप हिला मारतोय, हिचा भाऊ हिला मारतोय, हिला नवरा त्याच्यामुळेच नांदवत नाही. असं तुमचं बोलणं आहे ना, असं तुमचं म्हणणं आहे. काय तुम्हाला माहिती माझ्याबद्दल? जर तसं काय असतं, ठीक आहे, मला मारलं माझ्या आईवडिलांना, मला भांडले का मी त्यांच्यासोबत व्हिडिओ काढायला गेले, जर तसं असतं तर अगोदरच मला व्हिडिओ काढायला जाऊ दिलं नसतं ना. असं थोडंच आहे की मी जोर जबरदस्ती गेले त्यांच्या विरोधात जाऊन आणि मी त्यांच्यासोबत व्हिडिओ काढून आले. त्यांना माहिती आहे हिला नाद आहे व्हिडिओ काढायचा, हिच्या ही फक्त व्हिडिओ काढती, बाकी काही करत नाही. त्यांना माझ्यावर विश्वास आहे, ती माझे मायबाप आहेत. जरी आमचं तुझं माझं होत असेल तरी त्यांना तेवढा विश्वास आहे माझ्यावर. आणि आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून हे दाखवायचा प्रयत्न करते की माहेरात राहणाऱ्या प्रत्येक मुलीवर अशी वेळ नाही आली पाहिजे आणि येऊ नाही, कारण खूप वाईट वाट असते माहेरात राहायचं, आईवडिलाच्या दारात राहायचं. आणि ज्या आईवडिलाची परिस्थिती गरीब आहे, पैशा पाण्याने बिकट आहे किंवा त्यांचं इन्कम नाही आहे चांगलं, तर फार अशा टायमाला मी दोन लेकरं घेऊन इथं राहते, तेव्हा फार जगणं अवघड होऊन जातं त्या स्त्रीचं आणि आपल्याबरोबर आपल्या आईवडिलाला खूप त्रास होतो त्या गोष्टीचा. त्यामुळं मी तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न करते. हे नाही की आमच्या मायबापाची इज्जत जाईन किंवा माझी इज्जत जाईन, आम्हाला लोक काय म्हणतील, कोण काय म्हणते मला ह्याच्याशी घेणं देणं नाही. पण तुमच्या डोक्यात हे नाही किंवा ह्या व्हिडिओमधून काय शिकायला भेटायला आपल्याला, हे कुणाच्या लक्षात आलं आहे का? नाही आलं. त्यामुळं तुमचे डोके आधी जागेवर आणा, नंतर विचार करून कमेंट करा. माझं एवढंच म्हणणं आहे, बाकी काही नाही.
काहीतरी माणसाला नवीन शिकायला भेटायला त्याच्यातून, हे कोणी विचार करत नाही. विचार करतात की बाबा ही नाही का मुद्दाम करायले, कोण म्हणते मुद्दाम करायले, कोण म्हणते मस्त ड्रामा करते दोघंजण आई मायली की. पण तुम्हाला काय माहिती की बाबा ह्या गोष्टीत आपण पुढं काय, म्हणजे थोडा तर कधी विचार पॉझिटिव्ह केला आहे तुम्ही की बाबा ह्यांचे सतत भांडणं होतेत आणि आपल्याला काय नवीन बघाय भेटते ह्याच्यात. खरंच बाबा एक मुलगी, एक लाचार स्त्री जेव्हा एकटी पडते तेव्हा तिची काय अवस्था होते असं मला कुणी म्हणलं आजपर्यंत? फक्त माझ्याकडं बोटं उचलली का? मन मारून नाही तर मन भरून जगायचा प्रयत्न करते ना मी, ते देखवत नाही तुम्हाला. असं बी माझ्या आयुष्यातली सगळी खुशी देवानं हिसकाटून घेतली. आणि ज्या परिस्थितीत मी खुश आहे, मी माझ्या कष्टाने लेकरं वाढवते, सांभाळते, हे कोणाला दिसत नाही. माझं दुःख नाही दिसत, पण माझ्या सुखात चितडे उडवणारे किती आहेत. मी म्हणत होते तुम्ही लोक मला साथ द्यायला, सपोर्ट करायला, मला तुमचा सपोर्ट आहे, पण नाही. तुम्ही वाईट लोकांना चांगलं म्हणता. आता किती बाया आहेत अशा सोशल मीडियावर जे बॉयफ्रेंडसोबत व्हिडिओ काढतात, दाखवून देतात त्यांचं काय आहे ते. एक नाही चार चार लपडे करणारे आहेत. पण मी तर नाही ना तसं काही केलेलं. मी फक्त व्हिडिओज बनवते, व्हिडिओ बनवाय जाते, हे माझ्या जीवाला माहिती. आणि तुम्हाला मी ओरडून नाही सांगू शकत की मी लय चांगली आणि मी व्हिडिओज बनवून आले. तुम्हाला जे काही बोलायचे ते बोलून जाणार आहेत का? माझं वय नाही दिसत भरपूर, सत्तावीस अठ्ठावीस वर्ष वय आहे माझं, काही जास्त वय नाही, लय बुड्ढी नाही मी झालेली, त्यामुळे तुम्ही असं बोलणारच आहेत. मला कुणाला वाईट नाही बोलायचं, कारण कोणी शेण खात असलं म्हणजे मला शेण खायची सवय नाही. फक्त माझ्या मागं काय झालं, काय घडलं हे फक्त मला माहिती आहे. तुम्हाला काय माहिती आहे का? आणि नवऱ्यानं सोडलं, नवऱ्यापाशी होते तेव्हा डोक्यावरचा पदर पडत नव्हता खाली, किंवा नवऱ्याच्या शब्दाच्या बाहेर जात नव्हते. त्याच्या इथं रोज गाडीवर शेण निघत होतं, तेवढं शेण काढावं लागायचं मला, सगळं काम करावं लागायचं. सासूचा मार खायचा, सासऱ्याचा मार खायचा, परत नवऱ्याचा मार खायचा, त्यांचं कुत्र्यावानी काम बी करायचं. परत त्यांनी मला काही चप्पल तुटला फाटला, ब्लाऊज फाटलं किंवा केसाला तेल लावायचं, शॅम्पू लावायचा आहे, त्या सगळ्या गोष्टी त्यांच्याच्यानं मला पुरवणं झाल्या नाहीत. आणि शेवटी जीव मारायचा बी प्रयत्न केला मला. माझ्याच बापानं सोनं दिलेलं, माझ्याच आईनं साड्या दिलेल्या, माझ्याच आईनं पसारा दिलेला, सगळा हिसकावून घेतला माझ्याकडून. तरी बी मी तिथं राहिले. आणि सारखंच कुठं बी हाणायचं, कुठं बी मारायचं, म्हणजे मानसिक चा शारीरिक छळ सुरू केला. तेव्हा मी इथं आले. आणि इथं येऊन चार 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 वर्ष तर माझ्याकडं कसलाच मोबाईल नव्हता, ना छोटा होता ना मोठा होता. मी आता या दोन अडीच वर्ष झालं मी मोबाईल घेतला आणि सात आठ वर्ष झालं आईवडिलापाशी राहते मी, आज नाही राहत. आणि असे आमचे भांडणं हजारो वेळा होत असतील. आणि मी आता आता यूट्यूबवर दाखवायला लागले. मी काय लई जुनी नाही यूट्यूबर, किंवा टिकटॉक काय आहे ते सध्या मला माहीत नव्हतं.
त्यामुळे तुमच्या मनातला जरा गैरसमज काढून टाका. ठीक आहे. आजकाल एवढे खून प्रकरण व्हायलेत, क्रिमिनल लोक जास्त वाढले जगामध्ये, काही पण व्हायले हे तुम्हाला पण माहिती, सांगायची गरज नाही. आमच्या बीड जिल्ह्यात काय झालंय ही बातमी साऱ्या देशभर पसरली. तसं त्यांची माझी पण दुश्मनी लागली, काही पण होऊ शकत होतं, माझा जीव पण जाऊ शकत होता. सासरच्या हात सासर घरच्यांनी माझ्यासोबत दुश्मनी एवढी धरली बेकार की माझा जीव पण गेला असता त्याच्यात. त्यामुळं मी इथं येऊन राहते. मला काय माझ्या माईबापाला त्रास द्यायचा आहे मुद्दाम किंवा त्यांना त्रास व्हावा हे माझा हेतू नाही, म्हणून मी इथं राहत नाही. कुठं पण जॉब बघते. आता अहमदपूरचा जॉब का सोडला? त्यांना लेडीज पाहिजे नाही आहे, कमी करायचा होता स्टाफ आणि ऑलरेडी सगळा स्टाफ कमी करून टाकणार आहे. आता एखादी गोष्ट आपण करायला गेलो आणि त्याच्यात नाही यश आलं तर त्यात माझा दोष आहे का? आपलं ग्रह उलटं फिरलं की मग उलटंच होत जातं, हे तुमच्या लक्षात नाही येणार. आणि मला थोडीच हौस आहे जाणून बुजून जॉब सोडायची आणि घरी बसायची. जे समोर झाले ते मला माहिती आहे, तुम्हाला काय माहिती नसते. त्यामुळं काय म्हणते, जगाच्या रानाला झाकण नाही, रानाच्या तोंडाला, पण जगाच्या तोंडाला झाकण नाही. तसं तुमच्या तोंडाला झाकण नाही. आणि लावू बी नका, असंच बोंबलत बसा कमेंटवर. कोणाची ताकद नाही मला तोंडावर येऊन बोलायला. हे झालं तुमचा विषय.
मित्रांनो, माझा मोबाईल हँग होत होता म्हणून व्हिडिओमध्ये आता स्टॉप करावा लागला. तर माझ्या जीवनाची कहाणी खूप मोठी आहे आणि तो सतरा बारा मांडाय मला नको वाटते, कारण मी सुरुवातीपासून तेच सांगत आले तुम्हाला आणि आत्ता पण तेच सांगणार आहे. माझ्या मागं माझ्या जीवनात काय झालं ते मलाच माहिती, तुम्हाला काय माहीत नाही आहे. त्यामुळं तुम्ही मला काही पण बोलताय उगाचच. व्हिडिओ मी आत्ता काढते, एक ते दोन वर्ष झालं. पहिलं मी व्हिडिओ काढत नव्हते, व्हिडिओ कसा काढते ते पण मला माहीत नव्हतं. आणि मी काय एवढी फेमस वगैरे काही नाही आहे, कारण जर लई फेमस असते तर कुठंतरी आज काहीतरी कमवलं असतं. पण माझा प्रयत्न तर चालू आहे. काय म्हणतात, केल्याने होत आहे रे एक मन आहे, तशा पद्धतीनं मी करायचा प्रयत्न करते. माझी रिअल लाईफ दाखवते. ह्याच्या व्यतिरिक्त मी वाईट काय करते मला वाटत नाही. आणि माझ्या घरच्यांची इज्जत घालवायची किंवा इज्जत मी घालवायला असा हेतू नाही. तुम्हाला पण त्याच्यातून काहीतरी शिका शिकण्यासारखं म्हणजे बघण्यासारखं, अनुभवायसारखं दिसल म्हणून मी हे सगळं दाखवते की बाबा एका मुलीवर नवऱ्यानं सोडून दिला किंवा नवरा मेला तर किती अवघड असतंय हे दाखवायचा मी प्रयत्न करते. तर तेच समजून घ्या. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर करा. तर चला भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, tata.